आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
प्रमाणामध्ये निधी
बावन्न.
बावन्न लाख रुपये आपल्या गावाला सुद्धा या गावडवाडी गावाला थेट दिल्लीतून बापूंच्या बावन्न लाख रुपयाची प्रत्येक पाणी आलं पाहिजे, मातेच्या डोक्यावरचा हंडा पाहिजे, याची मोदींना दिसून आहे. दिल्ली ठिकाणी आपल्यासाठी म्हणून आपल्याला या डोक्याचा बापूंनी त्याचा डीपीआर केला आणि बावन्न लाख या गावासाठी दिले. एक काळ होता की गरीबाच्या घरात फक्त गॅस तो श्रीमंताच्या घरामध्ये असायचा, बरोबर ना? श्रीमंताच्या घरातच गॅस असायचा ना पूर्वी. कुठेतरी एखाद्या घरामध्ये गावात गॅस कोणाच्या घरात असायचा. मोदीजीमुळे घरात गॅस आले. मोदीने त्या मोठ्या प्रमाणात विकासाची गंगा आणण्याचं काम केलं. आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्याला राजीव गांधीचे की दिल्लीतून एक रुपया पाठवला तर खाली लोकांपर्यंत पंधरा पैसे, बरोबर ना? राजीव गांधी बटन दाबतात आणि तिथं सहा हजार पाठवले, सहा हजार शेतकऱ्याच्या अकाउंटवर येतात. ते भारतीय जनता पार्टीमुळेच झालं. आपल्याला माहिती आहे की